मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण मन मिळावू कसे राहिले पाहिजे, म्हणजेच आपण आपला स्वभाव हा इतरांसोबत मन मिळावू कसा ठेवला पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी आज एका कुठल्या ठराविक पुस्तकाचा संदर्भ घेतलेला नाहीये. ही व्हिडिओ बनवण्यासाठी मी ज्या गोष्टी पण उपयोगात आणल्या आहेत त्या तुम्हाला भरपूर पुस्तकांमध्ये मिळतील. मग ते डॅन हॅरिस यांचे टेन पर्सेंट हॅपियर असो किंवा रॉबिन शर्मा यांचे फाय एम क्लब असो. गरजेचे हे आहे की तुम्ही या गोष्टींना शिका आणि या गोष्टींना तुमच्या आयुष्यात अप्लाय करा. तर चला लगेचच सुरुवात करूया. एकदा एक राजा त्याचे सैन्य घेऊन युद्धासाठी गेला, पण तो ते युद्ध हरला आणि तो एका गुफेमध्ये जाऊन लपून बसला. जेव्हा तो लपलेला होता तेव्हा तिथे त्याने एका कोळी किड्याला जाळे विणताना बघितले. तो कोळी किडा सारखा सारखा भिंतीवर चढायचा आणि सारखा सारखा खाली पडायचा. तो परत वरती चढायचा प्रयत्न करून जाळे विणायला बघायचा. अशा प्रकारे त्याने पुन्हा पुन्हा प्रयत्न करून त्याचे जाळे पूर्णपणे विणून तयार केले. त्या कोळी किड्याकडून प्रेरित होऊन त्या राजाने पुन्हा त्याचे सैन्य तयार केले आणि पुन्हा युद्ध केले आणि यावेळी तो जिंकला. जेव्हा राजा प्रॉब्लेममध्ये होता तेव्हा तो त्याच्या आजूबाजूच्या गोष्टींचे निरीक्षण करत होता. पण जेव्हा तुम्ही प्रॉब्लेममध्ये असता, तुम्ही तणावात असता, तेव्हा तुम्ही काय करता? मोबाईल चालवता, टी व्ही बघता की सोफ्यावर झोपून पडलेले असता? पण काय तुम्ही कामावरून घरी येताना त्या सूर्याला बघितले का, जो दररोज मावळतो पण पुन्हा दुसऱ्या दिवशी उगवतो सुद्धा? जर कदाचित तुम्ही त्याला MINDFUL होऊन बघितले असते तर कदाचित तुम्हाला दुसऱ्या दिवसाला आजपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे जगण्याची प्रेरणा मिळाली असती. काय तुम्ही तुमच्या रूममधल्या त्या उडणाऱ्या मच्छराला बघितलंय का, जो त्याच्या जीवाची रिस्क घेऊन पण त्या गोष्टीच्या मागे जातो ज्या गोष्टीची त्याला भूक आहे? जर तुम्ही त्याचे निरीक्षण केले असते तर तुम्ही सुद्धा बोलले असते की तुम्ही तुमच्या ध्येयाला सिरियसली घेणार. कदाचित तुमच्या कोपऱ्यात पण एखादा कोळी किडा असेल जो जाळे विणण्याचे काम करत असेल. तुम्ही तुमच्या आजूबाजूला प्रत्येक वेळी अशा गोष्टींनी घेरलेले असतात ज्या तुम्हाला कित्येक प्रकारे प्रेरित करू शकतात, कित्येक प्रकारे तुम्हाला तुमच्या तणावातून बाहेर काढू शकतात. पण तुम्ही या सर्व गोष्टींना दुर्लक्षित करून बघितले तर काय? मोबाईल फोन आणि टी व्ही. तुम्ही तुमच्या माइंडला फुल करून बसलेले आहात, म्हणून तुम्ही MINDFUL नाही बनू शकत. MINDFUL बनल्यानेच तुम्ही ताणतणावापासून दूर राहू शकतात. जुन्या काळात ग्रीस आणि रोम सारख्या देशात खूप महान विचारवंत राहत होते. त्यांचे काम होते की लोकांना या दर्जाचे बनवायचे की त्यांना स्वतःला भविष्यात येणाऱ्या अडचणींमधून बाहेर काढता येईल. यामुळे त्यांनी चिंतेला समजण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी हे समजून घेतले की चिंता आपल्याला दोन कारणांमुळे होऊ शकते. एक तर आपण येणाऱ्या वेळेकडून, भविष्याकडून खूप जास्त अपेक्षा ठेवत आहोत आणि या गोष्टीने चिंतित आहोत की ती गोष्ट आपल्याला नाही मिळणार, किंवा आपल्याला या गोष्टीची भीती आहे की आता सध्या आपल्याकडे जे आहे ते आपल्या हातातून निघून जाईल. या दोन कारणांमुळे आपल्याला चिंता होते. तर तुम्ही या दोन कारणांचा सामना करण्यात समर्थ ठरले तर तुम्ही स्वतःला चिंता करण्यापासून थांबवू शकता.
बहुतेक लोक स्वतःला चिंतामुक्त करण्यासाठी स्वतःला खोटं बोलतात. ते बोलतात की सर्व काही ठीक होईल, पण गरजेचं नाही की सर्व काही ठीकच होईल. त्यामुळे तुम्ही भविष्याकडून, येणाऱ्या वेळेकडून जास्त अपेक्षा करणे सोडून देऊन तुम्हाला वाटणाऱ्या भीतीचा तुम्ही सामना करावा. आपण नेहमीच आपल्या भीतीसोबत जगत असतो. आपल्याजवळ जे आहे त्याचा आपण आनंद घेत नाही. उलट आपल्याजवळ जे नाही आहे ते मिळवण्यासाठी नेहमीच काळजी करत असतो. आपल्याजवळ जे पण आहे त्याला घेऊन आपण वर्तमान काळात आनंदी न राहता या गोष्टीची काळजी करत असतो की जर ते आपल्या हातातून निघून गेले किंवा हरवले तर काय होईल. आपण नेहमीच आपले आयुष्य आपल्या हिशोबाने चालवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आनंदी राहण्यासाठी तुम्हाला आयुष्याच्या फ्लोमध्ये वाहणे शिकावं लागेल. याच्या प्रत्येक पैलूला करण्याचा प्रयत्न करणे सोडून त्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचा स्वीकार करावा लागेल. चीनमधील एक खूप महान फिलॉसॉफर होते ज्यांनी आपल्याला MINDFUL राहण्याची शिकवण दिली. ते बोलले होते की जीवन हे नदीमध्ये वाहणाऱ्या पाण्याप्रमाणे असते, जिला वरतून बघितले तर ती खालीवर होत वाहताना तर दिसते, पण आतमध्ये एकदम शांत असते. त्याचप्रमाणे आयुष्यसुद्धा वरतून बघितले तर खूप किचकट आणि बिघडलेले दिसते, पण आतमध्ये ते एकदम शांत होऊन वाहत असते. पण या सोप्या दिसणाऱ्या जीवनाला समजण्यासाठी तुम्हाला तुमचा मेंदू एकदम शांत ठेवावा लागेल. एक भरलेला आणि गोंधळलेला मेंदू हा सोप्या गोष्टींना पण कधी कधी समजू शकत नाही. तो त्या गोष्टींना पण कॉम्प्लिकेटेड बनवून टाकतो. आजच्या वेळेत बहुतेक लोक प्रत्येक वेळी काही ना काही विचार करतच असतात. ते त्यांच्या दैनंदिन जीवनातील धावपळीत इतके व्यस्त असतात की त्यांना हे कळतच नाही की त्यांच्या आजूबाजूला काय घडत आहे ते. ते त्यांच्या विचारांमध्ये गोंधळून गेलेले असतात की ज्यामुळे त्यांचे आयुष्य पण गोंधळलेलेच असते. जसे बोलले गेले आहे की life is what our thoughts make it. काय तुम्हाला हे माहिती आहे का की आजच्या साधारण माणसाची लक्ष केंद्रित करण्याची शक्ती ही फक्त आठ सेकंदाची राहिली आहे? याचा अर्थ असा की आपण कोणत्याही गोष्टीवर फक्त आठ सेकंदच लक्ष केंद्रित करू शकतो. त्यानंतर आपलं लक्ष कोणत्या तरी दुसऱ्या गोष्टींवर जाते आणि त्यावरून पण आपले लक्ष आपण आठ सेकंदानंतर काढून घेतो. आता जर आपल्या मेंदूमध्ये इतके जास्त विचार आहेत, इतके सारे विचार येतात की आपला मेंदू या सर्व विचारांनी भरलेला आहे, पूर्णपणे फुल झालेला आहे. पण आपल्याला आपला मेंदू फुल न करून आपल्याला आज MINDFUL बनण्याची आवश्यकता आहे. आपल्याला गरजेचे आहे की आपण आजूबाजूच्या गोष्टी बघाव्या, त्यांचे निरीक्षण करण्याचा प्रयत्न करावा. आपल्याला गरजेचे आहे की आपला मेंदू आपण दहा ठिकाणी न लावता फक्त त्याच ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे जे आपल्यासाठी गरजेचे आहे. MINDFUL होणे याबाबत बहुतेक करून प्रत्येक धर्मात सांगितलेले आहे. कित्येक पुस्तकांमध्ये याबाबत सांगितले गेलेले आहे. मोठे मोठे फिलॉसॉफर याच्या फायद्यांबद्दल खूप आधीपासून माहिती ठेवत आलेत आणि ते तेव्हापासून लोकांना याबद्दल माहिती देत आलेले आहेत. यामुळे आपल्या मेंदूची फोकस करण्याची ताकद वाढते. आपण चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करू शकतो, ज्यामुळे आपण आपले काम चांगल्या प्रकारे करू शकतो. जर तुम्ही कधी मेडिटेशन करण्याचा प्रयत्न केला असेल तर तुम्हाला माहीत असेल की यात फोकस करणे किती कठीण असते. आपला मेंदू आपोआपच इकडे तिकडे भटकायला सुरुवात करतो आणि आपल्याला त्याला पुन्हा पुन्हा पकडून आणावे लागते.
पण जेव्हा तुम्ही ही गोष्ट पुन्हा पुन्हा करता तेव्हा तुम्ही खरं पाहता तुमच्या मेंदूला उगाचच इकडे तिकडे भटकण्यापासून रोखून त्याला फोकस करणे शिकवत असता. तुम्ही त्याला वर्तमान काळात राहण्यासाठी ट्रेनिंग देत असता. Mindful झाल्याशिवाय कोणीही संगीतकार, कोणीही लेखक, कोणीही कवी महान नाही बनला. उदाहरणासाठी तुम्हाला काय वाटते, न्यूटन त्यावेळी एक्झॅक्ट काय करत होते ज्यावेळी झाडावरून फळ खाली पडले? काय ते हा विचार करत होते का की त्यांना कसे त्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल? किंवा काय ते हा विचार करत होते की कसे ते फेसबुकवर जास्त लाईक मिळू शकतात? नाही, ते सिंपल निसर्गाला ऑब्झर्व करत होते. जेव्हा सफरचंद खाली पडले तेव्हा त्यांनी बघितले. जेव्हा तुम्ही mindful असतात तेव्हा तुम्ही निसर्गाकडून शिकू शकतात, तुमच्या मेंदूला हलके करू शकतात. मी हे तर नाही बोलत की mindful होऊन तुम्ही न्यूटनसारखे महान बनणार, पण mindful होऊन तुम्ही तुमचा तणाव दूर नक्की करू शकतात. तर आजपासूनच तुम्ही तुमचा मेंदू रिकामा करून mindful बनण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.